व्यवस्थित आलं काय? पाऊन बाऊल एवढं हे घेतलेलं आहे आपण, बेसन घेतलेलं आहे एवढं. तर आहे ना आपण त्याचं बुंदी पाडून लाडू बनवणार आहेत. हलू दे, हलू दे, फिरू दे. थोडं थोडं पाणी करून हे मिश्रण तयार करायचं आपण. असंच मळून घ्यायचं. एकदम नाही पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकलं का गाठी होतात त्याच्यात. असं गाठी वगैरे नाही झालं ह्याच्यात, कारण आपण पाणी टाकतानाच व्यवस्थित पाणी टाकलं ना थोडं थोडं करून, तसं गाठी वगैरे नाही झालेलं ह्याच्यात. तरी पण थोडंसं आपण असं हलवून घेऊयात मस्त. हे असं बेटर झालं म्हणजे ह्याचं हे झालं पाहिजे, मिश्रण तयार झालं पाहिजे असं. लय पातळ पण नाही आणि लय घट्ट पण नाही असं. ह्याचे ना हे बाजूला काढून घेतलं मी थोडंसं. थोडासा कलर टाकून घेऊयात आपण ह्याच्यात, थोडासाच टाकून घेऊया, जास्त नाही. ना असं मस्त हलवून घ्यायचं ह्याला, नाही का, एकजीव करायचं सगळं. लाल कलर पण आपण हलवून घ्यायचा. दोन वाट्यात कलर ॲड करून घेतलाय आणि हे असंच ठेवलं फिकट नाही का. ह्याच्यात काय नाही टाकायचं, मीठ वगैरे काय नाही टाकायचं. थोडंसं तूप मिक्स करायचं तेलात, कारण आहे ना असं सॉफ्ट होते ते बुंदी किंवा आपण कोणतं पण लाडू हे करायचं गेलं आणि समजा पूर्ण तेलात केलं ना तर त्यात तूप मिक्स करायचं, म्हणजे तुपामुळे सॉफ्ट होते ते, कडक होत नाही. मग थोडंसं जेवढं पाहिजे आपल्याला तेवढं आपण टाकू शकतो, किंवा तुपात पण तळू शकतो हे नुसतं, पण आपण तुपात नाही तळत आहोत, तेलात तळतोय आपण.
मस्त नाही का, तेल गरम झाल्याशिवाय नाही टाकायचं, नाही तर मग ते होत नाही. बुंदीचा झाऱ्या नाही ना, मग आपण ह्या झाऱ्यावरच भागवतोय. ह्याच्यातून बी करू होते, त्याच्यातून बी चांगली बुंदी पडते.
छान पडते.
मस्त पडते ना, पडते ह्याच्यातून पण होत मस्त. मस्त झाले, थोडंसं ते हे पडलं नाही का. मस्त झाले सुटसुटीत.
खूपच मस्त.
गोल गोल मस्त आहे. काढून घेऊ. अशी मस्त सुटसुटीत झाली नाही का. आपण आहे ना ही बुंदी टाकायला लागलो ना की गॅस फुलच ठेवायचा. गॅस जर बारीक केला ना तर मग ते फुगत नाही, तसे चपटे होऊन जातात. त्यासाठी फुल गॅसवरच बुंदी करायची कधी पण, म्हणजे असे फुगते.
चालेल.
कलरचे करून घेतो आपण नाही का. सॉफ्ट करून घेते नाही का, असं मस्त कडक नाही करायचं फक्त, आणि कडक होत पण नाही तुपामुळे.
आता आहे ना आपण पाक करायला घेऊयात. बाऊल हे होतं ना बेसन पीठ, तर आपण अर्धा बाऊल साखर घेणार आहोत, कारण बरोबरीनं नाही घ्यायचं कधी. म्हणजे जेवढं बेसन घेईल ना त्याच्या अर्ध घ्यायचं कधी पण, कुठले लाडू करायचं असेल तर. एवढं पाहून घेतलंय. आता पाणी टाकून घेऊयात. बारीक हे विलायची पाक टाकून घेऊयात आपण थोडीशी. पाक आहे ना, ह्याला पक्का पाक बनवायचा, ह्याला एक तारीख किंवा असं नाही बनवायचं. त्यात टाकला ना तर त्याची गोळी झाली पाहिजे, असं बनवायचा पाक. ह्याला लय लक्ष देऊन करायला लागतं. एकदा साखर बनली ना मग काय उपयोग नाही. पाक होऊन लगेच साखर बनते लगेच. आता आहे ना आपला पाक तयार आहे, त्याची गोळी बनते नाही का. आता ना वेळ घ्यायला नको, पण मग पटकन ह्याच्यात टाकून घेऊयात आपण बुंदी टाकून घेऊ ह्याच्यात. गॅस आहे ना आता बंद करून टाकू आपण. थोडं गार होऊ देऊयात आता ह्याला. गमिल्यात काढून घेऊयात आपण, म्हणजे गार होईल पटकन. मस्तच बुंदी तयार झाली. मस्त झाली ना?
खूपच मस्त झालं.
मस्त जशी लग्नात बनवतात ना, एकदम मस्त झाली.
मस्त सुटसुटीत झाले.
आई, तू हे मला देतेस का?
हा, घे ना, घे, खा तू. लेट आहे.